ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उसाला तीन हजार पाचशे रुपये प्रतिटन भाव मिळावा. पुणे आणि सातारा मार्गावरील वाहतूक शेतकऱ्यांनी रोखली. पंढरपुरात ऊस दर आंदोलन चांगलंच पेटलं आहे. उसाला प्रतिटन तीन हजार पाचशे रुपये भाव मिळावा यासाठी पंढरपुरात शेतकरी संघटनांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
चार दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे, कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. शेतकरी आज रस्त्यावर उतरले. काय भूमिका ऊस दर संघर्ष समितीची राहणार आहे या पुढच्या काळात?
गेले चार दिवस समाधान फाटे असेल त्यांचे सर्व सहकार्य ज्या ठिकाणी तुकाराम महाराजाचा विसावा वाखरीत पालखीचा होत आहे त्या पालखीच्या विसावा समोर आंदोलन चालू आहे. आज चार दिवस झाले कुठला कारखानदार, कुठला चेअरमन, कुठला आमदार, खासदार भेटायला आलेला नाही. ते स्वतःच्या ह्याच्यामध्ये ते गुंग आहेत. जर आज आम्ही गेले दोन महिने झाले कारखाना सुरू होऊन, परंतु आज गेल्या दोन दिवसाखाली या कारखानदारांनी बिल जमा करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. आमची मागणी आहे की ऊसाचा पहिला पहिले उचल पस्तीस रुपये मिळाला पाहिजे, कारण शेजारी सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सदोतीसशे अडतीसशे रुपये दर आहे. आम्ही काय जास्त मागणार नाही, वावगं मागत नाही. ऊसाचे पहिले उचल पस्तीस रुपये मिळाले पाहिजे. जर तुम्ही आज जर आमच्या ह्या मागणीचा विचार नाही केला तर आजपासून ह्या पंढरपूर तालुका आणि परिसरामध्ये एकही ट्रॅक्टरचं टायर फिरणार नाही. आणि जर ट्रॅक्टरचं टायर फिरलं, जर कोणता दमदाटीनं ट्रॅक्टर आणला तर पेट्रोलशी आम्ही गप बसणार नाही. कारण ह्याची पुनरावृत्ती दोन हजार नऊ ते दोन हजार या पंढरपूर तालुक्याचा इतिहास आहे. त्या पंढरपूर तालुक्याच्या आंदोलनानं संपूर्ण महाराष्ट्रात मिळवण्याचं काम केलं, हजारो शेतकरी परत तुरुंगात गेले. असं त्याच पद्धतीनं त्याच पुनरावृत्ती आज आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.